नमस्कार. रमा अक्षयला म्हणते, अहो काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर त्या माहीला धडा शिकवायचाच. त्यावेळेला साई अक्षय आणि रमाजवळ येतो आणि त्यांना बोलतो, माझी साथ तुम्हा दोघांना आहे, मी तुमच्या सोबत कायम आहे, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र रमा बोलते, साई तुम्ही माझ्या सोबत आहात हे मला चांगलंच माहिती आहे, तुम्ही कधीच आमचा विश्वासघात करू शकत नाही. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा खरंच सॉरी. तर इकडे अक्षय घरी आलेला असतो आणि घरी येताच अक्षय माहीला बोलतो, रमा उद्या आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तेव्हा रमा बोलते, कशाला, काय गरज आहे? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मी सांगितलं ना तेवढं फक्त ऐकायचं, बाकी मला काही ऐकायची गरज वाटत नाही, मी जे बोलतोय तेवढं फक्त करायचं, मी एकदा सांगितलं की विषय संपला. तेव्हा मात्र माही खूपच घाबरते आणि रात्रभर जागी असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सकाळी सकाळी अक्षय माहीला घेऊन हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. माहीला चेक केल्यानंतर डॉक्टर अक्षयला सांगायलाच जाणार, तेवढ्यात मात्र माही डॉक्टरांना पैसे ऑफर करते. त्यावेळेला लगेच डॉक्टर मोठ्याने बोलतात, तुम्ही काय देताय मला पैसे? अहो पण का? त्यावेळेला माही बोलते, तुम्ही फक्त एवढंच सांगायचं आहे की माझ्या पोटात बाळ आहे, मी प्रेग्नेंट आहे, एवढंच जर का सांगितलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच राग येतो. अक्षयला हे सगळं बाहेर ऐकायला येतं. तेव्हा लगेच डॉक्टर बोलतात, सॉरी, काही झालं तरी सुद्धा मी हे पैसे स्वीकारणार नाही, मी जे खरं आहे तेच सांगणार. तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि तो जोर जोरात टाळ्या वाजवतो आणि तो म्हणतो, रमा एक एक मिनिट माही, मला हे ऑलरेडी माहिती होतं तू हे सर्व असंच करणार. खरं सांगू का माही, मला तुझ्याकडून दुसरी अपेक्षाच नाही. एकच सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय आणि मी आता या गोष्टीचा विचार करणार नाही म्हणजे नाही. तू फक्त स्वतःचाच विचार कर. त्यावेळेला माही खूपच चिडलेली असते. माहीला खूपच राग आलेला असतो. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय समाप्त, आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही.
म्हणजे तुम्ही हे सर्व मुद्दामून केलं? तेव्हा तिथे रमा आलेली असते आणि रमा माहीकडे बघून हसते आणि माहीला बोलते, तुला काय वाटलं, अक्कल फक्त तुलाच आहे? अगं माही, तुझ्या पुढे आम्ही दोन पावलं होतो. मी अक्षयला तर हे सर्व कधीच सांगितलं होतं. मुळात हे सर्व अक्षयनी माझ्या सांगण्यावरून केलंय. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास होतोय की तू असं कसं काय वागू शकतेस. माही, खरं सांगायचं तर मला तुझ्याशी आता बोलायचीच इच्छा राहिली नाही. त्यावेळेला अक्षय माहीजवळ जातो आणि सनसनीत कानाखाली लगावतो आणि माहीला बोलतो, लाज नाही वाटली? माझं प्रेम माझ्या रमावरती आहे, तुझ्यावरती नाही. मी तू माही समजून तुझ्यावरती कधीच प्रेम करू शकणार नाही, कारण मी फक्त आणि फक्त रमाचाच आहे. आणि खरं सांगू का, तुझ्या या बोलण्याचा मला डाऊटच आला होता. खरं सांगायचं तर मला हे तुझं बोलणंच अजिबात आवडत नव्हतं आणि म्हणूनच कदाचित मी हा निर्णय घेतला. पण एक गोष्ट मात्र नक्की, मला एक गोष्ट चांगलीच कळून चुकलेली, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तुम्हाला काहीच बोलायचं नाही आणि तुमच्याशी बोलायची तर माझी इच्छाच नाही. त्यावेळेला मात्र माही खूपच चिडचिड करत असते. माही मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर विषयच समाप्त. लवकरात लवकर तुमच्या या सर्व गोष्टी बंद करा. अक्षय, मी खरंच तुमच्यावरती मनापासून प्रेम करते, मला तुमच्या सोबत राहायचं आहे, प्लीज. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, पुरे झालं, आता तर मला याविषयी काहीच बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीबद्दल विचारच करायचा नाही. त्यावेळेला मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, खरं सांगायचं तर मी आता या गोष्टीचा विचारच करणार नाही. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, पुरे झालं, खरं सांगू का, आता या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा मी लवकरात लवकर या सर्व गोष्टी संपवेन आणि एकदाचा काय तो विषय संपवून टाकेन. त्यावेळेला मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अक्षय खूप मोठ्याने ओरडतो, पुरे, काय आहे ना रमा, या मुलीला असं समजणारच नाही, हिला पोलिसांच्याच ताब्यात देऊया. त्यावेळेला माही बोलते, प्लीज मी असं काही केलेलं नाही, मी फक्त तुमचं प्रेम मिळवण्यासाठी हे सर्व केलं आणि तुम्ही माझ्याशी असं का वागताय? प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही, सगळं काही समाप्तच आहे आणि मी तर आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करणार नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, ते काही नाही अक्षय, रमा हिला जर का आता सोडलीत ना तर ही परत तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करणार आणि खरं सांगू का, हिला तुम्ही पोलिसांच्या ताब्यात द्या, कारण ही एक नंबरची खोटारडी मुलगी आहे, मला तर अजिबात हिच्यावरती विश्वास नाही. त्यावेळेला अक्षय बोलतो, हो माझा सुद्धा नाहीच. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अक्षय माहीला बोलतो, नाही माही, तुझ्यावरती आम्ही विश्वासच ठेवू शकत नाही, तुम्हाला जे काही वागायचंय ते वागा. तेव्हा लगेच रमा माहीजवळ येते आणि माहीला बोलते, बघितलंस माही, अक्षयचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते, हेच तर मी तुला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण तू मात्र ऐकलंसच नाहीस, तू मात्र स्वतःच तेच खरं केलंस आणि शेवटी स्वतःच्याच पायावर धोंडा पाडून घेतलास. अगं अक्षयची एक वेळ मैत्रीण म्हणून राहिली असतीस तर मला खूप आनंद झाला असता, तू जर का मला मदत केली असतीस तर मला खूप बरं वाटलं असतं, पण तू ज्या पद्धतीने वागलीस ती पद्धत चुकीची होती आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला ही गोष्टच आवडली नाही, तू असं का वागलीस? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय रमाने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.